सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे जुतक्रीडा खेळणारे सर्वज्ञ. असेच एक दिवस परिभ्रमण करत स्वामी एका गावाला गेले. स्वामींच्या कमरेभोवती एक सुडा व श्री मुकुटावरती एक सुडा असे स्वामी जुगार खेळण्याच्या ठिकाणी गेले. परंतु कुणाचेच स्वामींकडे लक्ष नव्हते. तेव्हा स्वामी म्हणतात, श्रेष्ठ पुरुषाला खेळण्यासाठी जागा आहे काय? मग त्यांनी स्वामींना खेळण्यासाठी जागा दिली. चौदानी जुपडत असे, म्हणजे चार प्रकारचा डाव चौघेजण जू खेळत होते. पावगिया पासवनी म्हणजे जुगार अड्ड्यावरील सेवकाकडून क्रमाने डाव घेतला. स्वामींनी ते कवडे हातामध्ये घेऊन चोळले, कारण हारलेल्या व्यक्तींच्या हातातून आलेले कवडे त्याची हार आपल्यापर्यंत येऊ नये म्हणून चोळून स्वच्छ करतात. गोसावी श्रेष्ठ प्रकारचा जुगार खेळणारे आहेत असे दिसून आले. असा बराच वेळ जुगार खेळले व बहुत जू जिंकले आणि हरिणाच्या रंगाचे चांगले दोन कवडे निवडले व बाकीचे सर्व कवडे दान दिले व निवडलेले कवडे हातामध्ये घेऊन पोटापासी धरून सर्वज्ञांनी उभ्या हलवायांच्या बाजारपेठेतून जात असतात. सोनाराने, कापड विक्रेत्याने, किराणा दुकानदाराने, धान्य विक्रेत्याने, तेल विक्रेत्याने, पान विक्रेत्याने स्वामींना पाहिले व सुंदर श्रीमूर्त पाहतच राहिले. आपापले व्यापार बंद करून जोपर्यंत श्रीमूर्त दिसत होती तोपर्यंत पाहतच राहिले. अशी अवघी बाजारपेठ वेधल्या गेली. असेच स्वामी एका भोजनालयाच्या दुकानात गेले व त्या रांधवण करणीला स्वामी म्हणतात, कवडे देऊन अन्न मिळेल काय? मग ते म्हणतात, या या. मग स्वामींना स्नान घालतात, चांगले वस्त्र घालायला दिले, चंदन लावले, पूजा केली व चांगल्या पक्वान्नाचे ताट करून स्वामींना आरोगणा देतात. स्वामी ही लीळा सांगत असताना भक्तजनांना म्हणतात, आम्ही कवडे दिले तशी त्यांनी आम्हाला गिऱ्हाईक बुद्धीने आरोगणा नाही दिली तर अतिशय आवडीने भावपूर्वक प्रेमाने ती आरोगणा दिली. एवढेच नाही तर परत्र बुद्धीने म्हणजे अदृष्ट हेतूने पुण्य हेतूने खाऊ घातले. स्वामी त्या पदार्थांना रूप करीती म्हणजे हा पदार्थ खूप चांगला झाला, चटणी मीठ वगैरे बरोबर आहे, या पदार्थाला थोडंच कमी पडलेलं आहे असे म्हणत आरोगणा करीत. यावर त्या रांधवणकरांना सुख होत असे व दृष्टपर त्यांचा लाभ म्हणजे त्या दिवशी त्यांची अधिक विक्री होत असे. परंतु दुसऱ्या दिवशी ते जुगारी स्वामींची वाट पाहत असत. स्वामी जुगार खेळत असत व कवडे घेऊन येत असत. असे संपूर्ण खानावळीच्या घरी जाऊन संबंध दिला व प्रत्येक घरची आरोगणा स्वीकार केली. जेवढी घर होती तेवढे दिवस स्वामींचा मुक्काम तिथेच होता. अशा प्रकारे बळेच अधिकार घडवून जीवांना पुण्य व आनंद प्रदान करणारे प्रभू श्रीचक्रधर मग तिथून पुढे एका भाग्यवंतासाठी परिभ्रमण करत करत निघून जातात. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. जुगार म्हणजे हा एक खेळ आहे. त्यामध्ये माणूस हारला तरी जिंकण्यासाठी परत खेळतो आणि जिंकला तरी परत जिंकण्याच्या अपेक्षेने खेळतो. असा खेळ तर प्रत्येक जण खेळतच आहे, कारण संसार म्हणजे हा एक खेळच आहे. त्यामध्ये पण माणूस हरला तरी खेळतो, जिंकला तरी खेळतो. पण प्रत्यक्ष परमेश्वराने जेव्हा हा खेळ खेळला व जिंकलेले सर्व दान दिले, हाच तर खरा लीळेतला आदर्श आहे. प्रपंचरूपी खेळातून थोडासा वेळ परमेश्वराबरोबर खेळण्यास जर दिला तर ज्याप्रमाणे ते जुगारी परमेश्वराचे श्रेष्ठ खेळाडू म्हणून वाट पाहतात, अशीच वाट परमेश्वर आपली सुद्धा पाहिल व आपल्यालाही हा वेळ वाया गेला असे वाटणार नाही. तेव्हा परमेश्वराच्या लीळा व स्मरण किंवा चतुर्विध साधन यांच्याशी खेळ खेळला तर आपले जीवन सार्थकी लागेल. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, कोणत्या हेतूने रांधवणकार स्वामींना आरोगणा देत होते? 2. दुसरा प्रश्न आहे, स्वामींच्या सुंदर श्रीमूर्तीकडे कोण वेधले गेले? 3. तिसरा प्रश्न आहे, स्वामी खरोखरच चांगले जुगार खेळणार आहेत हे कशावरून ओळखले? 4. चौथा प्रश्न आहे, स्वामींनी कोणत्या रंगाचे कवडे निवडले आणि ते कोणाला दिले? 5. पाचवा प्रश्न आहे, जीवनामध्ये येऊन आपण कोणता खेळ खेळला पाहिजे? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.